आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास रामनवमीचा उत्सव राज्यात उत्साहात साजरा करण्यात आला पाहूया याची क्षणचित्र राजा देवांना मदत करण्याकरता निघायला तयार झाला केली रक्त स्वचवला आणि निघणार एवढ्या कैकरी म्हणाली राजा मी त्यामुळे कैकरी आणि राजा दशरथ दोन्ही स्वर्गामध्ये गेले आणि हा हा पडता दैत्य पुष्ठ वर्गाशी घर राजा दशरथाचे सुरू आहे राजा दशरथ ही शस्त्र ती अस्त्र शास्त्र शस्त्रांचा पाऊस पडला बाणांचे ढीग उargerले आणि हा हा म्हणता राजा दशरथने वृषो परणादा हार केले तेव्हाला विजय मिळवून

प्रसाद चिन्हांनी नी पुड़क काही कहीं भिने राण्यांच्या उदरामध्ये गर्भ आमधे लागला। <Vienna singing> सा, ते वर्सात वर्स हीत रायम साजरे करतात आणि ते पोवपर आमचे वास्कोतले गोयभरातले लोक असे ते ऐकपा खूप गर्दी करतात आणि ह्या गर्दे काय आमच्या देवस्थानात ते मंडपात थंस लोक आपले जीव सापून म्हणतात पण त्याचा आनंद घेता आणि देवचे दर्शन करता आणि हा लोकां ह्या माध्यमातल्या सगळ्यां पहिली सगळ्या गोयकारांक म्हणूनच रामनमीची परबी आई खरीच रामनम म्हणजे आज राम जन्मभूमीचे पूजा चालली असा एवढी बवडी हे आज करीत आम्हाला दुसऱ्या भाषेच राबनम असा आणि सगळे लोक एकत्र जाऊन हे एकचुली आमच्या वॉडान एक शंभर वर्षाचे देऊळ नेस्तावाड्या सगळे गोयकार सगळे वास्कोकार या देवळात येतात असेच हा सगळ्यांकडे फक्त सगळ्यांचे आरोग्य आणि आयुष्य बरे जाऊचे आणि सगळ्यांनी बऱ्या भाषे जाऊचे बावीस जानेवारी हे वर्षात वर्ष आम्ही राबिल्ले म्हणजे आमच्या आराध्य अयोध्याक जाऊचे म्हणून इतल्या वर्सांनी म्हणजे पाचशे वर्षांची वाट पोपा पडली त्या इथले राम मंदिर झाले त्या खाती खरी सगळ्यांची भावना सगळ्यांची चेतना इतली उमेदी असा की आज जेव्हा ही रामकमी आम्ही सेलिब्रेट करतात सगळ्यांच्या मनात एक वेगळं जोश असा त्या आगी आम्ही सगळ्यांना आराध्य दैवत असलेल्या प्रभू श्रीराम म्हणजे आता मनुष्यक्त प्रभू श्रीराम हा जन आम्ही इथले सगळेच एक मोठ्या अजून आशेन आग आम्ही सगळेच पणतात आमचं दैवत असं हे करतात नमिच्या दिसा हा इतलंच म्हणत की सगळ्यांनी म्हणजे प्रभू श्रीराम जसे आम्ही म्हणतात की सगळ्याकडे रामराज्य येऊचे म्हणून हे रामराज्य किती हे सगळ्यांनी म्हणजे ताण जसे आपले राज्य चल आपल्या भावाकडे कसं राहिला आपल्या बापायकडे ताणे कसे हे आलेले हे सगळं पोपक गेले जे, गे गे या जे ता तांचे या राहमी दिसात आम्ही समोर सर्थ केला की सगळ्यांनी त्यांचं एक एक गुण तरी आम्ही घेऊ शकले तिसं मला दिसतं ह्या देशांपासून एक रामराज्य येतलं आणि एक बरं वातावरण आयज हांव ह्या राम मंदिरात येला रामांच्या रामाच्या देवळात मेस्तावाड्यात आज ह्या जन्मा ह्या हांव देवळान पांय पाय येयल्लो आनी पाय पडपाक दिसणार हें जावन आसा सकाळी फुडें हांव मिसा केलो आनी आज मी जल्माचो दीस म्हणून हांवूय या राम पडपाक पाय येयलो कित्याक पयलो जायत्या वर्सां जेन्ना हांव मिनिस्टर असताना दोन पार्टी या देवळात आणि ना देवडा नाव पाय आणि देवडा हिंग प्रोग्राम किती जाताले ती कमिटी आधी बरी आमकां एक रिस्पेक्ट हा दिताली आणि लागून आम्ही या हिंदू भावांच्या हितून आम्ही येताले आणि सगळे त्यांच्या बरोबर राहून हो दीस आम्ही मोठ्या संख्येन आम्ही सेलेब्रेट करताले आयज आम्ही तेच चिंतून आम्ही येयल्या कित्याक आमकांय जाय की आम्ही सगळे हिंदू क्रिस्तांव मुस्लिम भाव सगले जात एक आणि एकटाय असो जाय आणि हे भाषेन एकटाय रावले आणि गोय म्हणता ते आमचे सगळे एकटाय आमचो मोदे एक कसलोय वेगळोचार ना आणि चार आसपा जायना सो ताका लागून आयज जावं ह्या देवळान एवरी इयर येता सर एव्हरी इयर येता ह्या देवळान एव्हरी इयर आसता आणि चड कोण आयज हांगा येयलो की आयच्या दिसा म्हजो जल्माचो दीस ताका लागून हांव येवन फुलां घालून राम मंदिरात पाय म्हणून गेला